नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण कच्चा बटाटा कच्च्या बटाट्यापासून पापड बनवलेत. खूप छान झालेत, कुरकुरीत झालेले आहेत, एकदम खस्ता आणि नाही त्यामध्ये आपण पापड खार टाकलेला किंवा नाही सोडा टाकलेला आहे. अगदी सोपी पद्धत आहे आणि नक्की बनवा हे पापड, एकदम सोपी पद्धत आहे. त्यानंतर मी पट्टी पापड बनवले आहे. त्या आपण साचा नाही वापरल्या, काही मशीन नाही आहे, तरी पण कसे बनवले ते. इथे मी तीन कच्चे बटाटे घेतलेले आहेत आणि हे तांदूळ आहेत, हे मी सकाळी भिजत ठेवले होते. तर आपण कच्च्या बटाट्यापासून पापड बनवणार आहोत. खूप छान बनतात, खुसखुशीत, कुरकुरीत आणि खायला एकच नंबर. तर इथे मी बटाटे बघा सोलून घेतलेले आहेत आणि आता हे आपल्याला किसणीने किसून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने जाडी मोठी जरी किस पडला तरी चालेल, काही हरकत नाही. तर इथे मी किसून घेत आहे. माझ्याकडे दोन मोठे बटाटे नव्हते म्हणून मी तीन घेतलेले आहेत. तर बघा हा आपण असा हा किस आहे बटाट्याचा. आता हे दोन तीन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेत आहे. आता हे तांदूळ आहेत, हे तांदूळ आपण धुवून घेतलेले आहेत पहिले. आता हे मी मिक्सरला वाटून घेत आहे. यामध्ये आपण थोडं पाणी टाकून वाटलं तरी पण चालेल. आता हे मिक्सरमध्ये बारीक वाटून बघा छान घेतलेलं आहे, एकदम बारीक वाटायचं आहे. आता मी इथे एक हे स्टीलचं भांडं घेतले आणि ही पीठ गाळायची चाळण आहे. यामध्ये आपण हे मिश्रण चाळून घ्यायचं आहे, म्हणजे ते तांदळाचे काही कण असतील तर ते निघून जातील. तर अशा पद्धतीने मी बघा सर्व हे व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे, पाहू शकता. आता मी इकडे जो बटाट्याचा किस आहे हा पण आपण इथे घ्यायचा आहे. तर आता हा किस आहे हा सुद्धा मी आता मस्त मिक्सरमध्ये वाटून घेत आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घेत आहे. अगदी मस्त आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे.
मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करून बाजूची बेल पण प्रेस करा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. तर व्हिडिओ तर पाहतात पण लाईक कुणी करत नाही, तर प्लीज मैत्रिणींना असं नका करू, तर लाईक करत जा. आता हे जे बटाट्याचा आपण किस आहे तो वाटून घेतलेला, हा सुद्धा आपल्याला चाळणीमधनं चाळून घ्यायचा आहे. परंतु बघा चाळण आहे ना खूप बारीक आहे ही, त्यामुळे बराबर चाळल्या जात नाही आहे. तर मी आता चमच्याने हे असं मिक्स करून करून चाळून घेत आहे आणि जे वरती उरेल ना ते मी परत आपण मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी चाळून घेतले आणि आता हे मी परत वाटून घेणार आहे. खूप सोपे पापड आहेत आणि पटकन होतात. आणि हे सर्व आता म्हणजे मिश्रण पण मी मिक्स करून घेत आहे. आता हे जे वाटलेलं आहे हे सर्व आता मी मिक्स करून घेणार आहे त्यामध्ये. आता हे परत काय चाळणार नाही मी, कारण आता हे छान बारीक वाटलं गेलेलं आहे. आता हे सर्व आपण तांदळाचं आणि बटाट्याचं हे जे मिश्रण आहे हे सर्व मिक्स करून घ्यायचं. यामध्ये मला थोडंसं पाण्याची गरज लागली म्हणून थोडं टाकले मी, घट्ट होतं ना म्हणून. तर बघा आता हे बरोबर झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत, पण मी इथे तीळ टाकत आहे एक चम्मच भरून. त्यानंतर यामध्ये चिली पेस्ट हे टाकत आहे. आपली मिरची असते, नाही तर तुम्ही मिरची पावडर टाकली तरी पण चालेल आणि हिरवी मिरचीचा ठेचा टाकला तरीसुद्धा चालेल. आणि चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ थोडंसं कमीच टाकायचं, नाहीतर काय पापड सुकल्यानंतर कसे लहान होतात आणि मग ते खारट लागतात. आता हे सर्व आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे मी ह्या दोन डिश घेतल्यात, दोन तीन थोड्या मोठ्याच आहेत, माझ्याकडे लहान नाही आहेत. आता ह्यांना मी थोडं थोडं तेल लावून घेत आहे. आता आपण जे मिश्रण केलेलं आहे ते ह्या डिशमध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने. आता मी हे जे डिशमध्ये ओतून घेतलेले आहे थोडं थोडं, आता आपण इथे बघा एक कढई घेतली आणि त्यामध्ये मी पाणी ओतून घेतले. मला स्टँड नाही आहे माझ्याकडे म्हणून मी चाळण ठेवून घेतलेली आहे. आणि आता आपण यामध्ये हे डिश ठेवायची आहे. बघा अशा पद्धतीने दोन डिश राहिल्या आहेत, तीन काय राहत नाही आहेत. आता आपण यावरती झाकण ठेवायचे. एक तीन चार मिनिटांमध्ये आपले हे पापड आहेत ते छान शिजले जातात. तर बघा मी अशा पद्धतीने हे करून घेतले, कारण माझ्याकडे डिश नव्हत्या लहान म्हणून मी वाटीमध्ये ठेवलेला आहे. आता बघा हे असं आपल्याला इथं याच्या कड्या अशा सोडून घ्यायच्या आहेत सर्व बाजूनी. आणि नंतर बघा अलगद हा पापड निघू निघतो. जर नाही निघाला तर तुम्ही पाण्यामध्ये पण ही डिश ठेवू शक ठेवू शकता आणि नंतर असं हळूच काढायचं. मग पहिले आपल्याला कडा सोडून घ्यायच्या आहेत. तर बघा किती छान हा पापड झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. हा अजिबात फाटणार नाही, काही नाही आणि कच्चा पण राहत नाही. तर बघा अशा पद्धतीने ते कडे आहेत ते सोडून घ्यायचे आहेत आपल्याला अशा पद्धतीने. तर बघा छान असे पापड झालेले आहेत. तर आता आता आहे ना असे सर्व मी बनवून घेत आहे. आणि मी शेवटी काय केलं नंतर एका मोठ्या डिशमध्ये मी हे मिश्रण आहे ते टाकून घेतलं आणि हे सुद्धा मी चार पाच मिनटं शिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर असं सुरीने कापून घ्यायचे आणि मस्त बघा पट्टी पापड तयार झालेले आहेत अशा पद्धतीने. आणि हे पण मी असे सुकवून घ्यायचे चांगले, दोन ते तीन दिवस सुकायला लागतात, कडकडीत सुकवायचे आणि खूप छान झालेले आहेत, अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत आहेत. चला मी तुम्हाला तळून पण दाखवत आहे. आपण तेल ओतून घेतलेलं आहे, तेल छान गरम करायचं. पाहू शकता खूप छान असे फुललेले आहेत. आपण यामध्ये सोडा किंवा पापडखार काही टाकलेला नाही, तरी पण खूप छान पापड फुललेत आणि कुरकुरीत झालेले आहेत.
अगदी सोपी पद्धत आहे. चला परत भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, परत भेटूया. धन्यवाद.